नळांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो.
घरचे तर 10 वर्ष झाले वारून, तर माझे दोन मुलं होते. माझा हा एक मोठा मुलगा आहे. मी मेली तर माझ्या मुलाच्या अंगी माझ्या नितीनला लावून जाणार आहे. देवाज्ञान झाली तर माझ्या भाऊचे उपकार आहेत.
उपकार नाही, उपकार सगळ्यांचे देवाचे. अशी माय मिळाली, असे भाऊ मिळाले नितीनला, हे मोठं भाग्य आहे.
नळांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो. संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो.
डिसेंबर 2020 मध्ये खडकी येथील हा नितीन पवार या MPCL खाजगी कंपनीमध्ये काम करत होता. त्याला MPCL खाजगी कंपनीने हेल्पर म्हणून भरती केले आणि लाईनमनचं काम दिलं. त्या लाईनमनचा 11 kV line जोडत असताना त्याला शॉक लागून त्याचे दोन्ही हात त्या ठिकाणी गेले आणि त्याचा नवा जन्म झाला. आज 4 वर्ष झालेत, MPCL कंपनीने त्याला कुठलंही भरीव अशी मदत केली नाही, फक्त हॉस्पिटलचा खर्च केला आणि त्याचा लाईफ सुरक्षा विमा देखील त्यांनी पहिले काढून ठेवलेला नव्हता. आणि म्हणून आपण 5 एप्रिलला बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून आंदोलन छेडले होते.
संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवी असाच भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात.
नितीन पवारला न्याय! Bandu kaka आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। Bandu kaka आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। काम आपल्या बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून सन्माननीय सुनील आबा गायकवाड, पुंजारामजी धुमाळ, राहुलजी भाईजी आणि सगळे आंदोलनाला समाधान ठोंबरे, स्वप्नील देवरे, सगळी मान्यवर होते. आदरणीय गुलाबजी पगारे साहेब होते, भरत लाडके होते, बंटी कोते होते. सगळ्यांचं हे यश आहे, सामूहिक यश आहे. या सगळ्यांनी त्या ठिकाणी मोठं आंदोलन केलं आणि आज या आंदोलनाला अतिशय सुंदर आउटपुट आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्या परिवाराला 19 लाख रुपये रोख आणि 3 लाख रुपये औषध उपचाराच्या वेळेला त्यावेळेला दिलेले आहेत. उपचाराच्या व्यतिरिक्त वेगळे ते जवळपास 4 एक लाख रुपये आणि पुन्हा आयुष्यभरासाठी पेन्शन त्याच्या पत्नीला आणि त्याला मिळालेली आहे. अशी भरीव आउटपुट आपल्या मनाप्रमाणे या ठिकाणी साध्य झालेलं आहे.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो. माणसातला देव हा, माणसात देव शोधतो.
प्रसंगाचं औचित्य साधत आदरणीय धुमाळ साहेब यांनी त्या आंदोलनाच्या वेळेला त्या ठिकाणी कबूल केलेलं होतं की मी नितीनच्या मुलीच्या आणि त्याच्या परिवारासाठी 25,000 रुपये मी बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून देईल. आज त्यांनी 25,000 रुपयाचा चेक सुद्धा नितीनला, नितीनच्या पत्नीकडे या ठिकाणी सुपूर्द करत आहे. मित्रमंडळाचा, मित्रमंडळाचा.